आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू शहरात चाकूचा धाक दाखवून एक लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल लंपास. सेलू शहरातील सर्वोदयनगर भागातील असलेल्या नवीन एस बी आय बँकेसमोर सेलू शहरातील दत्तनगर येथे राहणाऱ्या विशाल रामराव चव्हाण मोटरसायकल क्रमांक एम एच बावीस एम अडुसष्ट चौऱ्याऐंशीवरून जात असताना मोटरसायकल अडवून चाकूचा धाक दाखवत थप्पड बुक्याने मारहाण करून खिशातील असलेल्या रोख दहा हजार रुपये व गळ्यातील दोन तोळे सोन्याची चैन ज्याची किंमत एक लाख साठ हजार असा एकूण एक लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल हिसकावून घेतल्याची घटना आज दिनांक तेवीस मार्च रविवार रोजी दुपारी साडेबारा वाजता घडली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ चार, एकशे एकोणीस, एकशे सव्वीस दोन, तीनशे चोवीस चार, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न तीन पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसनुसार सम्राट धापसे, रोहित धापसे, विक्रम पूर्ण नाव माहीत नाही व इतर अनोळखी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पवार करीत आहे. शाळेसाठी दिलेल्या जमिनीचा मोबदला देण्याची मागणी. पाथरी तालुक्यातील रेणापूर येथील अल्पभूधारक शेतकरी शंकर लिंबाजी पवार यांनी त्यांची जमीन सहा आर सुंदरनगर तांडा शाळेसाठी दिली आहे. मात्र शाळेतील मुख्याध्यापक व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी सदरील जमिनीचा मोबदला न देता कधी ना कधी मोबदला मिळून जाईल, सरकारी कामांना वेळ लागतो असे म्हणून आज तगायत त्यांची जमीन हडप करून एक प्रकारे फसवणूक केलेली आहे असा आरोप करत सदरील जागेचा मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी जिल्हा शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मोबदला मिळवण्यासाठी पवार यांनी सतत पाठपुरावा व तोंडी मागणी केली असता काही नेते मंडळींनी त्यांना तुमच्या सुनेला मदतनीस या पदी शिल्पा दत्ता पवार यांची निवड करू, त्यामुळे तुम्ही दिलेल्या जागेचा मोबदला म्हणून ही घेता येईल या आशेपोटी सुनांचा फॉर्म भरला असता त्या ठिकाणी देखील तांड्याच्या बाहेरची महिला तेथे मदतनीस म्हणून भरण्यात आली व त्यांना डावलण्यात आले. शेवटी हताश होऊन बळजबरीने घेतलेल्या त्यांच्या जमिनीचा मोबदला देण्यात यावा असेही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदरील मोबदला लवकरात लवकर न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा पवार यांनी दिलेल्या निवेदनात दिला आहे.
आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याचे काम बंद करा, आनंद भरोसे यांचा आमदार पाटलांना इशारा. गेल्या दहा वर्षापैकी साडेसात वर्ष सत्तेत असणाऱ्या स्थानिक आमदारांनी कधी कोणता निधी आणला, कधी कोणते ठोस प्रश्न सोडवले, कधी कोणत्या प्रश्नासाठी सरकार दरबारी प्रयत्न केला, कोणता निधी खेचून आणला हे त्यांनी स्पष्ट करावे, असे मत आनंद भरोसे यांनी शनिवार रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून व्यक्त केले. स्थानिक आमदारांनी आयत्या पिठावर रेघोट्या मारण्याची सवय जडली आहे, अशी टीका करीत भरोसे यांनी भूमिगत गटार योजना असो, पाणी पुरवठा योजना असो किंवा अन्य महत्त्वाकांक्षी विकास कामे आम्ही सरकार दरबारी पाठपुरावा करीत मंजूर करून घेतली. त्या योजनासह कामांचे श्रेय लाटण्याचे त्यांचे प्रयत्न अक्षरशः कोविलवाणे आहेत, अशी खंत व्यक्त केली. महानगरपालिकेत सत्ता नसताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सुधारित पाणी पुरवठा योजनेकरिता एकशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. याकडे लक्ष वेधितेवेळी भरोसे यांनी भूमिगत गटार योजनेसुद्धा आम्ही पाठपुरावा करीत मंजुरी मिळवली. वास्तविक भूमिगत गटार योजनेस लवकरच निधी उपलब्ध होणार आहे. अन्य विकास कामांनासुद्धा मंजुरीसह निधी मिळणार आहे. हे हेरूनच आमदार पाटील यांनी त्याचेही श्रेय स्वतःच लाटावे या दृष्टीने विधिमंडळात त्याविषयी ओरड करीत राजीनाम्याची भाषा करीत स्वतःकडे लक्ष वेधून घेण्याचा कोविलवाणा प्रयत्न केला आहे, अशी टीका भरोसे यांनी केली. यावेळी पत्रकार परिषदेस भास्कर लंगोटे, माणिक कोंडे, बाळासाहेब पानपट्टे, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, इक्कर पाटील, शेख शब्बीर यांची उपस्थिती होती. भगतसिंग यांनी युवकांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत प्रज्वलित केली. लक्ष्मण बकरे. शहीद भगतसिंग हे प्रखर देशभक्त होते. शहीद भगतसिंग, सुखदेव व राजगुरू यांनी देशाला स्वातंत्र्य मिळावे यासाठी सर्वस्व पणाला लावले आणि युवकांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत प्रज्वलित केली, असे प्रतिपादन प्राचार्य लक्ष्मण बकरे यांनी केले. ते जिंतूर तालुक्यातील वस्ता येथील महात्मा फुले विद्यालयात आज दिनांक तेवीस मार्च रविवार रोजी आयोजित शहीद दिवसाच्या विशेष कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शन करताना बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सुरेश तावडे होते. प्राचार्य राम कटारे, प्राचार्य विलास शिंदे, बापू सोनवणे, लक्ष्मण शिंदे, देवीदास नाईक, सुभाष मांडे, रामेश्वर लामनवार आदींची उपस्थिती होती.
शेख अली यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. सेलू शहरातील राजमोहल्ला निवासी शेख फारूक शेख अब्दुल मजीदभाई यांचे नातू शेख मुखीद यांचे चिरंजीव शेख अली यांनी आज दिनांक तेवीस मार्च रविवार रोजी वयाच्या आठव्या वर्षी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा ठेवल्याबद्दल आजी आजोबा, काका शेख शफी, शेख फारूक, शेख तौफिक, शेख फारूक यांच्यासह नातेवाईक मित्र परिवाराच्या वतीने शेख अली याला भविष्यातील जीवनासाठी आशीर्वाद देऊन सत्कार करण्यात आला. मनपा कार्यालयात शहीद दिनानिमित्त अभिवादन. परभणी शहर महानगरपालिका कार्यालयात आज दिनांक तेवीस मार्च रविवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता शहीद दिनानिमित्ताने शहीद भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांच्या प्रतिमेस आस्थापना विभाग प्रमुख शिवाजी सरनाईक, क्रीडा विभाग प्रमुख राजकुमार जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भंडार विभाग प्रमुख रामेश्वर कुलकर्णी, माहिती व जनसंपर्क विभाग प्रमुख उमेश जाधव, केशव पैके, उत्तम वडमारे, सुरेश कदम, सुनंदा शेटेसह आदी कर्मचारी उपस्थित होते. निराधाराला निर्वाहाचे साधन शिलाई मशीन भेट. Homeopathic Academy of Research and Charities H R C संस्थेतर्फे आज दिनांक तेवीस मार्च रविवार रोजी पाथरी शहरातील रत्नमाला यादव या निराधार ताईला उदरनिर्वाहाचे साधन म्हणून उषा शिलाई मशीन व एक महिना पुरेल इतके जीवनावश्यक किराणा साहित्य भेट देऊन सामाजिक बांधिलकी जपली. पाथरी तालुक्यातील हातगाव बुद्रुक येथील निराधार घटस्फोटातील महिला रत्नमाला आनंद यादव बिकट आर्थिक परिस्थितीमध्ये माहेरी दारिद्र्याशी दोन हात करत मोलमजुरी करून जगण्याचा प्रयत्न करीत आहे. तसेच आपल्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च भागवत आहे. त्या कुटुंबात स्वतःची शेती किंवा शेतजमीन काहीही नसून त्यांना तांत्रिक अडचणीमुळे लाडक्या बहिणीचे पैसे, संजय गांधी निराधार योजना, मोफत धान्य किंवा घरकुल अशा कोणत्याही प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. शेतात मोलमजुरी करून कसेबसे त्यांचे कुटुंब उदरनिर्वाहासाठी धडपड करत आहे. ताईंना उदरनिर्वाहाचे साधन देऊन स्वावलंबी बनविण्यासाठी पुंगडा येथील शिक्षक प्रकाश दुबे यांनी अशीही विदारक व्यथा मांडत उदरनिर्वाहाचे साधन म्हणून शिलाई मशीन देण्याचे एच आर सी संस्थेला आवाहन केले. ताईला शिवणकाम येते, त्यामुळे एच आर सी संस्थेने त्यांना उदरनिर्वाहासाठी शिलाई मशीन व एक महिना पुरेल इतका जीवनावश्यक किराणा साहित्य भेट दिले. एच आर सी संस्थेने केलेल्या मदतीच्या आवाहनास प्रतिसाद देत मुकुंद कुलथे, अमर सोवितकर, मीनल मोहन, अपर्णा आयवड या दात्यांनी सहयोग दिला. या प्रसंगी एच आर सी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, प्रकाश दुबे, नरहरी मुटकुळे, लक्ष्मण झिंजान, भारत शिंदे यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते. मोहम्मद हमदान यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. जिंतूर शहरातील पत्रकार एम एजाज जिंतूरकर यांचे नातू मोहम्मद हमदान मोहम्मद अब्दुल रहमान यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा आज दिनांक तेवीस मार्च रविवार रोजी वयाच्या सातव्या वर्षी ठेवल्याबद्दल आजी, आजोबा, काका, मित्र परिवाराच्या वतीने भविष्यातील जीवनासाठी मोहम्मद हमदान याला आशीर्वाद देऊन शुभेच्छा देण्यात आले. युवकांच्या अधिकारासाठी लढा उभारला जाईल, चव्हाण. सत्यशोधक युवा संघाची महत्त्वपूर्ण बैठक महात्मा फुले विद्यालय परभणी येथे आज दिनांक तेवीस मार्च रविवार रोजी पार पडली. या बैठकीत सत्यशोधक युवा संघ वाढ व विस्तार आणि भविष्यात सत्यशोधक युवा संघाची भूमिका काय असेल यावर विचारमंथन करण्यात आले. या बैठकीला युवकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून मल्हार कसबे, शिवा नेटके, कुणाल गायकवाड, राजू पारडे, लतन लांडगे यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीचा अध्यक्ष भाषण लखन चव्हाण यांनी केले. येणाऱ्या काळात सत्यशोधक युवा संघाची शक्ती महाराष्ट्रभर निर्माण करून युवकांच्या हक अधिकारासाठी लढा उभारला जाईल, युवा शक्तीचा उदय होईल असे त्यांनी सांगितले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.